Hi, good morning, welcome back to our YouTube channel. आज आम्ही जातो मंदिरात, अ, कारण श्रावण मासातील आज तिसरा सोमवार आहे. त्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आणि आता मी सगळी तयारी केली आहे, भेटू थोड्याच वेळात.
इथे मी माझं पूजेचं ताट रेडी केलं आहे, ज्यामध्ये आहे महादेवांना आवडणारी बेलपत्र, दुर्वा, फुलं, त्यानंतर करंडा, वाती आणि अभिषेकसाठी दूध घेतलं आहे. आता आम्ही येऊन पोचलो आहे मंदिरमध्ये. खूप छान असं मंदिर आहे, जास्त मोठं नाही आहे, छोटंच आहे. आणि इथे गर्दी पण नव्हती, कारण सकाळीच सगळी पूजा करून गेली होती. घरात आल्यावर इथे छान अशी पूजा केली होती आणि इथे येऊन खूप जास्त प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर मी इथे माझी पूजा करायला सुरुवात केली, कारण इथे गर्दी झाली तर मग काय व्यवस्थित पूजा करायला भेटणार नाही. त्यानंतर मी इथे महादेवांना हळद कुंकू घालून फुलं वाहिली, बेलपत्रही वाहिले आणि महादेवांचा इथे दुधाने अभिषेक करून घेतला. त्यानंतर जी पॉझिटिव्ह एनर्जी येत होती ना, खूप जास्त प्रसन्न वाटत होतं. माझं पाया पडून झाल्यावर बबडीने पण आमच्या छान छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. घरी पोहोचल्यावर बघा समर्थाचा कसा स्ट्रगल चालू आहे लॉक खोलण्यासाठी.
आलो आता घरी, पूजा करून भारी वाटलं आज मंदिरात जाऊन. गर्दी जास्त नव्हती, त्यामुळे व्यवस्थित पूजा करायला भेटली. आणि आमच्या बिल्डिंगच्याच खाली एक मंदिर आहे, छोटंसं आहे. बाबू हाय काय सांग, तू कुठे गेलेली? आज आम्ही मंदिरात गेलेलो, होय ना? भारी वाटलं ना मंदिरात जाऊन? कसं वाटलं तुला? कसं वाटलं तुला सांग, कसं वाटलं? ए तू जय जय कशी केली? वा, अशी केली तू जय जय. कसं वाटलं तुला मंदिरमध्ये? हा, भारी वाटलं ना? बोल हर हर महादेव, बोल हर हर महादेव. काय ग, कंटाळली आहे ती, गरमी झाली तिला भरपूर. कशी पडतोय ग, दमली तू मंदिरात जाऊन? ए दमली तू, दमली तू? ए लबाड, सांग सांग. मी सकाळी सकाळी उठून आंघोळ करून जय जय बाप्पा केला, मंदिरमध्ये गेली, छान छान आरती केली ना तू? हा बोल त्यांना, बोल बोल, माझे व्हिडिओ बघा म्हणून बोल. ए सोनू बोल, नाही बोलणार तू? आज मम्मा कशी दिसते बोल छान छान. ए मम्मा कशी दिसते? ए मम्मा कशी दिसते बोल, साडीमध्ये मम्मा कशी दिसते?
आता आम्ही आधी जेवण करून घेतो.
हे आहे भात, दोडक्याची भाजी, तिखट डाळ आणि भरलेली मिरची. या सर्वांनी जेवायला. आजचं जेवण पण मस्त झालं आहे. अरे बापरे, इथे इथे वाव, मम्मा आणि समर्थ मस्त मस्त दिसताय. हो ना बाबू? बोला, मी जय जय बाप्पा केला सकाळी उठून, नाव नऊ केली. हो ना? तू कशी पाया पडली सांग बाबू. अगं तू जय जय कसं केलं? जय जय कसं केला? बाप्पाला नमो नमो कसं केला? नमो नमो केला. बोला, आता आपण जेवताना भेटू. हा, थोड्याच वेळात भेटू. मस्ती करते आज तिला. गरमी होते ना बाबू तुला? गरमी होते ना? काय ग? ए, सगळ्यांना दाखव ना, तू अशी मस्ती करते. समर्थ अशी मस्ती करते. हा, कशी मस्ती करते तू? सगळे केस विस्कटून टाकली ना तू. बोल, आमचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बोल बाय.